खुळा अर्जुन असे कविता आहे. किती छान होतो घरी एकटा मी, किती छान होतो घरी एकटा मी, विना बायकोच्या खुशी या मनाला, विना बायकोच्या खुशी या मनाला. जरा बायको दूर माहेरी गेली, जरा बायको दूर माहेरी गेली, तो आनंद हळवा पुरुष मंडळींना, तो आनंद हळवा पुरुष मंडळींना. चला छान मस्ती करूया फिरूया, चला छान मस्ती करूया फिरूया, दिवा स्वप्न पडले पिला एक प्याला, दिवा स्वप्न पडले पिला एक प्याला. दिमाकात झोपून उठलो उशिरा, दिमाकात झोपून उठलो उशिरा, प्रभातीस पडल्या जणू पुष्पमाला, प्रभातीस पडल्या जणू पुष्पमाला. कशी काय ती आज परतून आली,
अरे बापरे!
कशी काय ती आज परतून आली, मुक्या दोन नैनी भला पूर आला, मुक्या दोन नैनी भला पूर आला. मला आस नव्हती ती येईल लवकर, मला आस नव्हती ती येईल लवकर, कशी आली बुद्धी तिच्या खोपडीला, कशी आली बुद्धी तिच्या खोपडीला. मना प्रश्न पडला सुखाच्या किनारी, मना प्रश्न पडला सुखाच्या किनारी, पुन्हा सासरी आज आली कशाला, पुन्हा सासरी आज आली कशाला. नको ताण देऊस माझ्या जीवाला, हास्य बरं का, नको ताण देऊस माझ्या जीवाला, बरी वाटली ती उशी ग उशाला, बरी वाटली ती उशी ग उशाला. तिचे रूप पाहून, रौद्र रूप, तिचे रूप पाहून झालाच पचका, तिचे रूप पाहून झालाच पचका, उगा दाखवी नाटकी तो जिवाळा, उगा दाखवी तो नाटकी तो जिवाळा. जगी कोण, पुरुष मंडळींना, जगी कोण भरतार आनंदी सांगा, जगी कोण भरतार आनंदी सांगा, खुळा होत आहे क्षणाला क्षणाला, खुळा होत आहे क्षणाला क्षणाला.